आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातम्या आहेत पावसासंदर्भात. उत्तर भारतामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. हिमाचल प्रदेश, राजस्थानमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी पूर सुद्धा आलाय. अनेक राज्यामध्ये भूस्खलनाचा धोका सुद्धा वाढलाय. हिमाचल प्रदेशामध्ये 4 ठिकाणी ढगफुटी झाली आहे. मंडीमध्ये पूर आलाय तर भूस्खलनामुळे 4 जणांचा मृत्यू सुद्धा झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. उत्तर भारतात मुसळधार पाऊस बरसतोय. कोटद्वार बद्रीनाथ रस्त्यावर सातपुलीजवळ भूस्खलन झालंय. रुद्रप्रयाग जिल्ह्यात अलकनंदा नदीला पूर आलेला आहे तर राजस्थानमध्येही मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. ही उत्तर भारतातील ठिकठिकाणची दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं नद्यांना पूर आलेला आहे. अनेक ठिकाणी भूस्खलन सुद्धा झालंय, त्यामुळं आतापर्यंत यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान उत्तर भारतातील जनजीवन या मुसळधार पावसामुळे विस्कळीत झालंय.